संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबाच्या जेजुरीगडाच्या पूर्वेस गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास साधारण 11:30 11:45च्या सुमारास अचानक पेढ्याच्या दुकान टपरीस आग लागल्याचे दृश्य जुन्या जेजुरीतील नागरिकांनी पाहिले. सुदैवाने रात्री मंदिर बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. दिवसा मात्र मोठा अनुचित प्रकार घडला असता. देवसंस्थान कमिटीच्या वरदहस्ताने अनेक कायदेशीर बेकायदेशीर टपऱ्या येथे वाढत चालल्या असून यापूर्वीही एका टपरीत एका इसमास जिवंत जाळण्याची घटना घडून गेली होती, हे सर्व ज्ञात आहे. याबाबत मार्तंड देवसंस्थान ट्रस्ट कमिटी अनभिज्ञ असल्याचं समजते. त्यातच देवस्थान कमिटी अध्यक्ष निवड प्रकरणात गुंतले असून अध्यक्ष मिरवणुकीत मग्न होत आहे. मंदिर गड परिसरावर शासन, प्रशासन, देवस्थान विश्वस्त कमिटी आणि पुरातत्व विभागाचे नियंत्रण नसल्याने भविष्यात मांढरदेवीसारखी दुर्दैवी घटना घडू शकते, हे नाकारता येणार नाही. प्रतिनिधी संदीप रोमण.